नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकवाला जमल्या सुहासनीचा मेळा, हळदी कुंकवाला जमला सुहासनीचा मेळा. रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ आहे. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकूचा लाल, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी, हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी. रा राव घालतात पोलिसांची वर्दी. फुलाने सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलाने सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावामुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट, रावामुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.